तेराशे तेराशे पावन एका साठ पासष्ट सत्तर एका ऐंशी एका एका ऐंशी एका पंच्याऐंशी एका नव्वद पंचाण्णव एका पंधरावले अकराशे अकराशे पाच अकराशे दहा पंधरा अकराशे पंधरा आयुष ऐेशे पाच अकराशे पंचावन्न अकरा पंचाहत्तर अकरा ऐंशी अकरा पंच्याऐंशी अकरा नव्वद अकरा पंचान्न बाराशे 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 पाच बाराशे दहा बारा पंधरा बारावीस बारा पंचवीस बाराशे पंचवीस वंचा 900 950 950 1050 1100 1125 1150 1075 1080 1085 1090 1100 1105 1110 1120 1125 1135 1140 1150 1155 1160 1160 1170 पंचवीस एकार तीस एका पस्तीस एका चाळीस एका पंचाळीस एका पन्नास पंचावन्न एका साठ पासष्ट सत्तर ऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी नऊशे पन्नास पंचावन्न नऊशे सात पंचाळीस हजार एका एका दहा एका पंचवीस एकास एका पस्तीस एकाचाळीस एक हजार पन्नास एका पंचावन्न एका पासष्ट सत्तर एका पंच्याहत्तर ऐंशी एका पंच्याऐंशी नव्वद एका पंचाण्णव अकराशे अकराशे पाच अकराशे एक हजार पाच एका दहा पंधरा एका पन्नास पासष्ट अकराशे अकराशे पाच अकराशे पन्नास अकरा पंचावन्न अकरा साठ पाच बाराशे बाराशे पाच बाराशे पन्नास बारा पंधरा बारा पंचावन्न बाराशे पंचावन्न पंचावन्न पंच्याहत्तर अकरा ऐंशी पंच्याऐंशी अकरा नव्वद अकरा बाराशे बाराशे हा बाराशे पाच बारा दहा बारा पंधरा बारा पंधरा बाराशे पंधरा पावस अकरा दहा अकरा पंधरा अकरा वीस अकरा पंचवीस अकरा तीस अकरा पाचशे अकरा चाळीस अकरा पंचाळीस अकराशे पन्नास अकरा पंच अकरा साठ अकरा साठ अकरा सातशा पंच्याहत्तर अकराशे ऐंशी अकरा पंच्याऐंशी अकरा पंच्याऐंशी अकराशे पंच्याऐंशी अकरा नव्वद पंच्या पंच्या सातशे दहा सातशे सातशे पाच सातशे दहा सातशे पंधरा सातशे वीस पंचवीस सातशे पन्नास सातशे पंचावन्न सातशे साठ सातशे पासष्ट आठशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी आठशे आठशे पाच आठशे दहा पंधरा आठशे वीस पंचवीस आठशे तीस पस्तीस आठशे पस्तीस आठशे चाळीस आठशे पंचाळीस आठशे पन्नास आठशे पन्नास आठशे अकराशे अकराशे पाच अकरा दहा अकरा पंधरा पंचवीस अकराशे अकरा सात अकरा सत्तर अकरा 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 अकराशे ऐंशी अकरा पंच्याऐंशी नव्वद अकरा पंच्याण्णव बाराशे बाराशे पाच बारा दहा बारा दहा बाराशे दहा नऊशे नऊशे पाच नऊशे नऊशे पंचावन्न नऊशे पंच्याहत्तर नऊशे ऐंशी पंच्याऐंशी नऊशे नऊ नऊशे पंचानव पाच एक अर्धा एक मिलर एक हजार एक हजार पाच किती अकराशे अकरा पंचावन्न अकरा ऐंशी अकरा पंच्याऐंशी बाराशी बाराशे पाच बारा दहा बारा पंधरा बारा पंधरा बाराशे पंधरा जिजावऐंशे अल्प म्हटलंशे अकराशे अकराशे पाच अकरा दहा अकरा पंधरा अकरावीस अकरा पंचवीस अकरा तीस अकरा पस्तीस अकराशे पस्तीस जिजाव पंचवीस एगार तीस एका एका पन्नास एग एगार पन्नास एक हजार एक हजार पाच दहा पंधरा एका चाळीस एक हजार पन्नास एक हजार पंचावन्न हजार साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी नव्वद

नऊशे पंच्या नऊ साठ पाच सत्तर पंचाहत्तर एक हजार पाच एका पाच एका दहा पंचवीस एका तीस एक हजार पंधरा हजार पंचावन्न ए पासष्ट सत्तर एक हजार ऐंशी अकराशे अकराशे दहा अकराशे दहा अकराशे नऊशे नऊशे सत्तर चाळीस एका पन्नास एका पन्नास आयुष्य नऊशे पन्नास पंचावन्न नऊशे साठ पासष्ट नऊ सत्तर पंच्याहत्तर नव्याऐंशी पंच्याऐंशी नऊशे नव्वद पंच्याण्णव एक हजार एका पाच एका दहा पंधरा एकावीस पंचवीस एकास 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 आरिओम पन्नास पंचावन्न नऊशे साठ नऊशे साठ पासष्ट नऊ सत्तर पंच्याहत्तर नव्याऐंशी पंच्याऐंशी नऊ नव्वद पंच्याण्णव एक हजार एक हजार एक हजार पाच एक हजार पाच सर्व ते पंधरा पाचशे वीस पंचवीस पाचशे पाचशे पन्नास पाचशे पंचावन्न पाचशे चार पाचशे पासष्ट पाचशे सहाशे सहाशे पाच पाचशे दहा सहाशे पंधरा सहाशे वीस पंचवीस पाचशे दहा सातशे सातशे पाच पाचशे दहा पाचशे पंधरा सातशे वीस सातशे वीस पाचशे वीस पंचवीस सातशे पंचवीस एम एच पन्नास पंचावन्न नऊशे सात पासष्ट पंचाहत्तर नव्वदशे पंच्याऐशी एक हजार एका पाच एका एका पंधरा एका पंधरा एका पंधरा होमसाईर पंचवीस एका पंचाळीस एका पंधरा पंचावन्न पासष्ट सत्तर एका ऐंशी पंच्याऐंशी नव्वद नव्वद नऊशे हजार पाच दहा पंधरा एका पन्नास पंचाळीस पंच्याहत्तर अकराशे अकराशे पाच अकरा दहा पंधरा अकरा अकरा पाचशे अकरा तीस अकरा पाचशे अकरा चाळीस अकराशे पन्नास अकरा पंचा अकरा साठ पासष्ट सत्तर अकरा पंच्याहत्तर अकरा ऐंशी पंच्याऐंशी अकरा नव्वद पंच्याण्णव बाराशे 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 जवळ पाच आठशे दहा पंधरा आठशे पंचावन्न नऊशे नऊशे पाच नऊ दहा पंधरा नऊशे तीस पस्तीस नऊशे चाळीस पंचाळीस नऊशे पन्नास पंचावन्न नऊशे साठ पासष्ट नऊशे सत्तर पंच्याहत्तर पंचाहत्तर नवशी नव ऐंशी नऊशे ऐंशी लखे पन्नास अकराशे पाच अकरा दहा अकरा पंधरा अकरा अकराशे पन्नास अकरा अकरा साठ पासष्ट सत्तर अकरा पंच्याहत्तर अकरा ऐंशी पंच्याऐंशी अकरा अकरा नऊ अकरा अकरा पंच्या अकराशे पंचान्न सर्व देशहत्तरऐंशी अकराशे अकराशे पाच अकरा अकरा अकरावीस अकरा वीस अकरा पंचवीस अकरा तीस अकरा ते दोन अकरा ते अकराशे पस्तीस अकरा चाळीस पंचाळीस अकराशे पन्नास पंचावन्न अकरा साठ अकरा पासष्ट अकरा सत्तर अकरा ऐशी अकरा ऐंशी अकरा पंच्याऐंशी अकराशे अकराशेश सत्तर पंच्याहत्तर एक हजार एक हजार एक हजार एक हजार एक हजार पाच एक हजार दहा पंधरा एक हजार वीस पंचवीस एक एक हजार हजार तीस तीस पस्तीस एक हजार चाळीस एका चाळीस पंचाळीस एका पन्नास एका पंचावन्न एका पंचावन्न एका साठ एका सत्तर एका पंच्याहत्तर एका पंचाहत्तर आयुष अठरा पंधरा एका पंचवीस पंचावन्न एका ऐंशी पंच्याऐंशी एका नव्वद पंच्याण्णव अकराशे अकराशे पाच अकराशे पाच अकराशे पाच सर्वज्ञ साठ अकरा पंचाहत्तर बाराशे बाराशे पाचशे बारा दहा बारा पंधरा बारा पंचवीस बारा बाराचाळीस बारा पंचाळीस बाराशे पंचावन्न बारा पासष्ट बारा सत्तर पंचाहत्तर बारा ऐंशी तेराशे तेराशे पाचष्ट तेरा दहा तेरा पंधरा तेरा पंचवीस तेरा पन्नास पंचावन्न चौदाशे पंचावन्न